खूप दिवसापासून आमच्याकडे चिमणींनी घरटं बनवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आता त्यांना दोन पिल्लं झाले, म्हणजे पिल्लं खाली आलेले आहेत आणि त्यांना उडता येत नाहीये. बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे एक आहे, दोन चिमणीचे पिल्लं आहेत. बिचाऱ्यांना उडता येत नाहीये. आणि दुसरं पिल्लं कुठे? पा ती चिमणीची. ए जा स्वयं सिया, तिकडे जा, तिकडे खेळा बेटा. दुसरं कुठे चिमणीचं बच्चा, पिल्ल कुठे? थांब, तुम्ही नका. कपड्यांच्या इथे.
कपड्यांच्या तिकडे आहे बघ. कपड्यावर बसले.
मला नाही दिसत आहे.
कपड्यावर.
कपड्यांच्या याच्यावर बसलंय.
हा, आमच्या कपड्यांवर बघ.
हे बघा, कपड्यांवर बसलंय. आणि हे चिमणी बघा, बच्चे घेण्यासाठी, पिल्लं घेण्यासाठी बिचारी. असं सोफ्यावर बसलाय बघा एक पिल्लू आणि दुसरं पिल्लू आहे.
त्यांनी दोघांनी प्लॅन बनवला असेल की आता
त्यांना प्रॉपर असं उडता नाही येते. हे पाय, ते कोपऱ्यात बसलंय.
तो मारती.
मी जातच नाही त्यांच्याजवळ.
ई, ती पोरगी बघ गं.
ही पाय, तिची चिमणी आली बघा घ्यायला.
बापरे.
घ्यायला आली, घ्यायला आली तिला.
ती पोरगी ना त्यांच्या खाली आली.
किती उरतील अजून जायचं.
हे पाय, ते आमच्या झुंबरवर त्यांनी घरटं बनवलेलं आहे.
काय झेप मारून.
तिसरं.
दुसरेच आहे ना, उडून गेलं.
अच्छा, हे बघा, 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 बघा. बापरे, ते पहा ना.
सापडले ना.
तिने बसले.
ते एकाला उडता येतंय, पण अस्मिता, अस्मिता नुसते घाबरताय. चिमणी उडते तर.
रागवते.
पहिले मम्मी रागवते तसं. ए चुप, थोडंसं शांत राहा सिया. सिया, थोडंसं शांत राहा. घेऊन जाईल बघ ती तिच्या बाळाला. तिच्या बाळाला घेऊन जाईल ना ती.
आयडिया विचार.
तेव्हा चिमण्या बघून आलते काय काय मोबाईल बघतोय.
का बरं नाही घेऊन जाते गाई? का बरं नेत नाही काय माहिती.
कुठं चालली आता?
वर बसली ती झुंबरवर.
बिचारी कशी बसली.
झुंबरवर बसली ती.
ते एक कुठे गेलं?
ते बघ, झुंबरवर.
दुसरा
इकडे ते.
त्या बघ, ते छोटं पिल्लू आहे. छोटं पिल्लू बघ.
एक इकडे बसलाय.
गार्डन.
आशू, वैभवीचा फोन येतोय बाई.
ते मीच केला होता.
थांब.
कोणाचा?
तिच्याकडे फोटो आहे ना. दे ग बाई.
ती बघ दोन. अगं, काय नाही करत तो चिमण्या.
काय मी कुठे घाबरते बाई?
काय बेटा?
अशी काय
काय बेटा?
मला फोन पाहिजे म्हणून हे करते मी.
काय बेटा सिया? सिया, काय बाबू?
मला भीती वाटते बाई सियाना.
मी आहे ना तुझ्यासोबत. कशाला काय करायची? बघ, देव बाप्पाची इथे गेले ती.
कोण आहे ते?
देव बाप्पा कृष्णासारखे बघ, देव बाप्पा बसले.
कृष्णासारखे.
ऐ!
काय झालं पण ते? का बरं नाही उडत आहे?
ओव्हर ऍक्टिंगची दुनिया आहे नुसती. सिया, ती चिमणी का बरं नाही घेऊन जाते का तिला?
त्या बाई. तिला इकडे जावं आपल्याला.
वरती का बरं नाही घेऊन जाते?
तिला उडता येत नाही, ती चिमणीला पण उचलता येत नाही.
असं आहे का?
पागल आहे.
जाय रे तू.
चिमणीला
सॉरी बोलली ना.
अगं, तिचा पाय दुखतो ग म्हणून.
तुझ्यासारखा का?
बघ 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 बघ, ते बघ, तिकडे एक बसलेलं आहे.
सापडलं भाऊ दुसरं. सडकीने मागे वळून पण नाही पाहिलं. पडला.
थांब थांब सिया, थांब.
तेव्हा तिकडे पडून गेला.
आशू, आवाजच करू नको थोडा वेळ ना, एकदम शांत बस. ते ना घाबरत असतील आपल्या आवाजाने पण.
ना हालचाल झाली लगेच दचकून जातात.
बस बस, काय घाबरून जातो नको.
बरोबर नेती सगळ्यांना.
थांब बेटा. आय! तुमच्या पाठीवर बसला डायरेक्ट. अरे यार.
पाठीवर
खाली पडून जात आहे ते.
तुमच्या पाठीवर बसलो.
तुमच्या पाठीवर.
गेला ना तिकडे?
हो, गेला गेला.
गेलं गेलं.
कुठे गेला?
ते तिकडे कुंडीच्या
तिकडेच गेला.
कुंडीच्या.
दोघं पिल्ला तिकडेच आहे तिचे आता.
मी पण तिच्या खाली बसली खाली. तुमच्या टी-शर्टवर आलं होतं. तुमच्या पाठ
सगळेजण रूम मध्ये चाललेला, बरोबर जातील.
जायला म्हणजे
घेऊन जाईल ते अशी पण बरोबर.
बनवली तुला.
आपण तुम्ही इकडे झोपून बसत चिमण्या बना.
यांच्यासारखं उगायला चिमण्या चालायचं. तो बी असे पडायचे.
वरून पडून आले असतील ते खाली.
नाही, पण मग आताच झालेले ते कसं काय लगेच उडायला आले?
अगं हे जास्तीत जास्त 10 दिवसात उडायला लागतं पक्षी.
10 दिवस नाही. 10 दिवस पुष्कळ आहे ना.
पप्पा तुमचं की
अजून पंख नाही आले त्यांना बरोबर.
मग उडताय ना ते.
पप्पा इकडे सरका
उडताय पण असं एवढं नाही उडता येते त्यांना असे.
अजून ताकद नाही त्यांच्यात.
हा, थोडेसे.
पप्पा इकडे सरका, तुम्हाला गेला.
मी नाही घाबरत.
काय बेटा, काय बेटा माऊ, काय झालं बेटा?
पप्पांना सांग.
नाही गो बाई.
या पाणीवाला भात देऊ का?
नको पप्पा.
चिमणीला देऊ का भात?
दे ना मग.
नको ते पिल्लांना नेल्याशिवाय काहीच खाणार नाही.
चिमणी किती कावरी बावरी झाली हो नाही मोठी.
बिचारे पिल्ला.
हो ना.
या चिमण्यांना हाकलायचं कसं यार आता? कुठून आल्या चिमण्या?
कसं निवास होऊन गेलं ते. चला रे
काय बेटा,
या
Mumma चला रे.
काय सोना?
चिमण्या कुठून आल्या? आता इथून कुठून हाकलायचं आता?
लई जड होतं.
जातील बेटा ते त्यांचे त्यांचे
कुठून जातील?
वरती.
इकडं
त्यांचं घर आहे ना आपल्या झुंबरवर.
घर नाही ते.
मग
त्यांना आपण दुसऱ्या गावाला जाऊ, त्यांना दुसरं घर बांधू.
<laughs> चालेल.
आणि त्या कबुतरला तिकडे घेऊन जाऊ झोळीत
दुसरं
दुसऱ्या गावाला घर भाडून देऊ त्यांना.
बांधून. मग तिकडे फिरतील ते, आपल्या घरात नाही येणार ना. पिल्लू पण तिकडेच टाकून देऊ.
कोणतं पिल्लू?
नवे पिल्लू आपल्या घरात रोज येतात ना ते.
हो का? हम्म.
देऊ का रे त्याच्यात?
असं आहे का? चालेल ना मग.
असू दे शाळेत आत्ता तो बडा गेलो म्हणजे आपला त्या पोरीला घ्यायला आला, त्याच्या पाऊस चालू होतो.
मम्मी, ते दोघं
कुठे गेलं?
वाळण चालले ग,
भाऊ बहीण हे.
हा, तुमच्यासारखे सिया स्वयं येते.
वाळण चालले ते झाड आहे ना.
एक सिया आणि एक सोयाबीन.
एक सिया आणि एक स्वयं आहे ना?
भाऊ बहीण ते.
वा वहिनी है ना दादू?
एक मोठी एक छोट स्वयं.
ती फ्रॉक घातलेली सिया आहे आणि तो चड्डी घातलेला सोयाबीन.
काय रे?
काय?
फ्रॉक घातलेली सिया आहे ती तिकडची आणि इकडं चड्डी घातलेला सोयाबीन.
काय बेटा,
आता की भेट
इकडे नाही जाऊ सिया.
जात नाही भावते.
काय पाहते, इथून दिसतंय ना.
फुलं चालली, फुलं फुलं.
खारट लागत होती.
हा.
कस काय?
पप्पा ती
पावडर तिने अशी लावली, भात तिनेच पाडला, पाणी गळत होतं ना असं तिथे पूर्ण कपडून घेतलं.
अच्छा, ते पांढरं पांढरं होऊन गेलं.
सगळं पांढरं पांढरं चिटकून चिटकून गेलं ते पूर्ण तोंडाला.
हा.
बाहेर भाजी घ्यायला तो भाजीवाला बी असंच होता.
म्हणून खारट सांगते ती.
तिने ना ओल्या याच्यावर लावून घेतली पावडर.
स्टँडवर जर ती स्थिर बसली तर स्टँड वर नाही काही.
ती आपण उचलल्याबरोबर उडून जाईल, ती घाबरून जाईल ना.
बिट्टू बिट्टू चल इकडे.
ती बघ किती कावरी बावरी होती, तो हात घेऊन चालला.
हा ना, नका.
ती तिची तिची घेऊन जाईल.
थोडी भोवती नाची झाडावर पडून गेली झाडावर आणि लगेच ना मरून गेली. तर एक मोठा तुकडा होऊन गेला होता. दोन तुकडे होऊन गेले.
6:30, 6:45 होत आहे. अजून ते पिल्लू इथंच आहे. एक पिल्लू काही दिसून नाही राहिलं, कदाचित गेला असेल.
बसलेले ग.
दुसरं पिल्लू कुठे आहे?
वर झुंबरवर बसलेलं असेल. झुंबरवर, झुंबरवर.
झुंबरवर आहे. पाहिलं का तुम्ही? एक चाललं गेलं का मग वरती?
हा.
आणि दुसरं?
चालले गेले.
नाही ग, छोटं पिल्लू दोन होते ना.
नाही ग, एकच होते.
अरे दोन होते ना दुपारी, छोटे पिल्लू दोन नव्हते का?
उडून गेले ते.
कुठे?
वरती.
ते तर त्यांचे मम्मी पप्पा आहे.
अरे होता नाही त्यांना छोट्या पिल्लूंना. त्यांची मम्मी पप्पा घेऊन जातात त्यांना उचलून. मग त्यांना बस होता आणि ते पण होता त्यांच्यासोबत.
कोण?
मम्मी पप्पा, त्यांचे मम्मी पप्पा.
हा.
मम्मी पिल्लू आणि तुम्हाला पिल्लूच आवडत. मला मोठी चिमणी नाही आवडत, ती खूप त्रास देते मला.
किती वेळ होऊन गेला, बिचारी चिमणीला काही जाता येत नाही घरट्यावर.
Thank you, Mama. बघ, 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 बघ.
उई, पंख्याजवळ. कुठं लटकतंय ते.
पण खात बसला ते.
धरून ठेवले त्याने पंख्याला.
बघते का ती तुम्ही? फॅनमध्ये पाणी गेलं.
ही बघ, ती गेली का लगे आकरते बघ ती चिमणी. ती खायला मागते नुसती. बघ, आणलंय बॉईने काहीतरी खायला. आता तिला खाली जाईल, भात घेईल.
आज काय लाडवली बाबा चिमण्यांचं आपल्या घरी.
काय आज?
आज सोमवारी आहे. चिमण्या कसं काय जाय?
मी काय म्हणते, दोरी सोडायची का मग? त्या दोरीवर चढता येते. ती बांधलेली दोरी.
किती इंटरेस्ट घेताय तुम्ही दोघं जण.
अगं, ती आता वैतागली, ती डायरेक्ट तोंडात धरते म्हणून.
पप्पा, ती छोटी चिमणी होती ना.
दिवसभरची करते ना अशी.
सुषमा, ती मोठी चिमणी ना, ते छोट्या
या चिमणीजवळ गेली का ती फक्त आ करते हा. केव्हाची.
सिया.
सिया सारखीच आहे.
केव्हाची बघा बघा, लगे आ केलं बघा तिने. केव्हाची खाऊ राहिली.
पण ती खाणार नाही.
पुष्प.
तिची मम्मी त्या तिची माझी मम्मी मला पप्पा, हे घे, तुम्ही बघा मोबाईल.
सिया सारखीच जाडी आहे ती.
हे घे, तुम्ही बघा. पप्पू, तिची मम्मी मोबाईल घे.
मग पडला ना.
नाही हो. ती मोठी मोठी चिमणी कुठे गेली यार?
आता लगेच टीव्ही का?
टीव्ही पण तर लागत नाही.
ओय बिट्टू, चल इकडे. पप्पा, ती बसली चिमणी.
तुमच्या पॉइंटवर.
काय ना तिचं बिट्टू का?
पप्पा, तो पॅरट ना बिट्टू पप्पा. तुम्हाला या.
ते काय झाड उगलं ते बिट्टू
ओ बाबा, त्या त्या ओय या
त्या कोंबड्यावरून डायरेक्ट असं वर टेकवलं तो बघा.
ओय ओय, तुला यांचं नाव सांगू का? यांचं नाव सांगू?
जाईल तिथं तिथं जाईल तो बरोबर.
याचं नाव नाही माहीत.
नाही, डिस्टन्स एकदम कमी. ती ती इकडे दाखवत होती केव्हाची.
तुला नाही समजत नाही.
ओय, मी तुला हे यांचं नाव सांगू? तुला पाहिजे ना?
आता बघा, हिच्या जवळ गेली का बघा कशी तोंड वर करेल तिला खाय.
ओय, सांगू यांचं नाव काय? हिचं नाव मोनी आहे, हिचं नाव सोनी आहे आणि हिचं नाव बाणा बाणा आहे आणि तिचं नाव कानाबा कानाबा गाना मानी मानी मानी.
बाना बाना.
बघा, खाऊच राहिलं.
समा. बिट्टू बिट्टा, चल इकडे ये, बिट्टा बिट्टा. मम्मी, एक आवाज आहे आमच्या घरात.
कशाला जाईल? कशाला जाईल?
ते कुठं चालली ही यार?
आशू, आज कसा बघतोय बघा.
आपल्या आहे वाटतं ती.
कसा बघतोय बघा.
पप्पा वाटतं चिमण्या आता आपल्याच घरी मावायला आले.
मावायला म्हणजे काय?
पप्पा, पप्पा, चिमणी आपल्या घरी राहायला आली.
आपल्या घरी मावायला आले म्हणे.
पप्पा, चिमणी आपल्या घरी राहायला आली.
मावायला काय असतं?
नाही ना मम्मी, आपल्या घरी आपल्या घरी
मावायला येऊन टाकेल आपल्या घरात मावून.
कोणाचं?
राहायला आली का आपल्या घरी?
ते तनूच ऐकलं असेल.
चला, ते बसा तुम्ही.
नंतर
इकडे चला, गेली नाही ते.
ते पिंपळाचं झाड उपटून आणतो मी नारळाच्या झाडाजवळचं आणि त्या पंख्यावरून असं टेकवून देतो वर, म्हणजे ते एक एक पान चढून वरती जाते. यस किया.
झाड इकडे बसलेलं.
आज सकाळपासून आमच्याकडेच येते.
ते आज करते ना.
पूर्ण खाली.
आकेला बघ. तरी बंद नाही. आकेला बघ. आ आकेला अरे आकेला
खाऊ घालते ती तिला.
मग खात नाही का?
मग
खाते.
तिला हात नाही ना चिमणी ना. मग मी ती भाताचा दाणा अशी घेते तोंडामध्ये आणि तिला अशी तोंडात देते.
वर चिमणीला उडता नाही येते का?
छोटं बाळाला कसं चालता येतं का, तसं चिमणीला उडता नाही येत.
नाही. मग तिला आपल्या घरी जाऊ द्यायचं, आपल्या घरी जाऊ द्यायचं.
ती प्लेट थोडी इकडे सरकवून देऊ
चालेल. असं काय करायचं, तिला राहू द्यायचं का आपल्या घरी?
हा.
किती दिवस राहू द्यायचं पण मग आता?
10 दिवस. हा. आणि ना तिचे मम्मी पप्पा घेईल, मग तिला गेलं.
कोणाला?
तिचे मम्मी पप्पा कावळ्याला.
ती तर तिचे पप्पा तर येत पण नाही, नुसती मम्मीच आहे बिचारी त्यांच्याजवळ केव्हाची. पप्पा कुठं चालले गेले, ऑफिसला गेले का काय काय माहिती.
ऑफिसला नाही जाते बोलता.
उडता का फक्त का पप्पांसारखं दुकानात गेले काम करायला?
दुकानात गेले काम करायला. उई आई.
का? डायरेक्ट उपटूनच आणलंय ना तर.
ते घे हा पप्पांचं आता. ते कपडे काढून घ्या खाली. बघा, तिला बिचारीला चिमणीला येता येत नाही.
आणि टेकवाल कुठे? तिचं वजन पडलं तर पडून जाईल.
हे काय केलं? हे काय केलं?
तिचं वजन एवढं कसं?
काय हो, हे काय केलं तुम्ही? ते बघ, ते बघ, कशी बसली बघ ती.
एखादी परत
ये ये. आई, तिची मम्मी कुठे?
<laughs> असा काय करतोय तू?
तिची मम्मी कुठे गेली?
हम्म. बघ ती.
वर बसली. आता ते त्यांना मम्मी पाहिजे ना, त्याच्या दोघी जण.
स्वयं ती चिमणी आता आपल्याकडेच राहणार आहे.
मग जाऊ, मग त्यांना का नाही म्हणून ते आपल्या घरी नाही.
मग राहू द्यायचं का?
हा, तिला मस्त हातात घे पप्पा.
बस, तिला आता लक्ष घालून
तिची मम्मी गेली.
तिला वाटेल झाड कसं काय उगून गेलं. <laughs> सरकरे मेंटल व्हिडिओ करते ना मी.
ती बसून बघायला आता असं वाटतं.
जी झाडावर बसून जाईल तिचं घर झाडावर. नाही बसली बघ झाडावर. थांब आता.
हो.
पडून येईल ते तिच्या वजनामुळे.
नाही
पडून येत.
पप्पा लांब.
झाडावर एवढं मोठं दगड झालं.
तिचे पप्पा कुठे गेले काय माहित?
गुपचूप बसायची या झाडाशी.
मी तिला सांगते बरं का, परत चढेल ना ती अजून.
इकडे चढून दाखवून दिलं. बघ माझी चिमणी कशी चढते.
बघ ना मग कशी चढते.
नारळाची फांदी असते ना, त्या गॅलरीवरून डायरेक्ट झुंबर होतो कधी असतो.
वन पप्पा, पप्पा, 9191 ला बी झाडे आणि 9090 ला बी झाडच आहे.
हम्म.
<laughs> मतलब
आणि ना 1001 ला आहे ना फॉर्च्युनर.
हम्म.
आणि ना 5050 ला आहे ना डायनोसोर आहे.
म्हणालीच होती मी.
पप्पा आहे ना.
बरं टीव्हीवर धन्नगाने गेल्याने.
मी सांगतो तुम्हाला, दोरी दोरीच टाकू आपण दोरी.
काय झालं तर ती चिमणी कुठे गेली असेल आता? मी थांबा, मी चालू.
थोडं काहीतरी सपोर्ट ठेवा, सपोर्ट. बरं, छोटी चिमणी नव्हती चढताना, ती डायरेक्ट टीव्ही वरच आली असती.
बसली ती, तिला काटे टोचून जाईल. मम्मी कुठे गेली त्याची मम्मी? मम्मी, त्याची मम्मी कुठे गेली? वर बसली ना. मी खेळते.
इथं आलं तर नाही तर.
ही ना.
तिला हे
बघा, घाण केली का?
अशी घाली खेळतो.
ती.
तुमच्यासारखी, तुझ्यासारखी असते.
तुझ्यासारखी.
माझ्यासारखी नाही, तुझ्यासारखी. तुझे असं
मेंटल. भिसू भिसू लागलं. बोल रे दादू.
बघते. हे घर परत देऊन टाकू का नाही? पप्पा, असं नाही सांगताय. हे बस, ते दिसलं काय? बसले ते. एक इकडे बसला आणि एक इकडे बसले. ते बघते. ए, झाडावर चढते ती. ते काय झाडावर चढून? मम्मी तिची मम्मी, मम्मी तिची मम्मी झाडावर चढली. मम्मी नारळ तोडायला चालली असेल वाटतं. लागत खायचं तुला. राहतच असेल. माझं तुझ्या आवाजाने ती वरती उडते का ते? काय? ती पिल्लूची मम्मी तुझ्या आवाजामुळे ती वरती उडते तिची मम्मी. काय करतो मी आवाजाला? फॅन चालू करू का? पप्पा, ती काय म्हणे की फॅन चालू करू का? फॅन चालू करू का? का बरं? का बरं गं? का बरं पप्पा? का बरं पप्पा? का बरं पप्पा? का? त्या पिल्लूची मम्मी कशी चढताना झाडावर?
बघा, ही बघा. चिमण्या. मी तिकडनं आवाज जाईल जातो, आवाज नका करू. जाईल मारले का? उद्या शाळा आहे का तुला ग?
मला नाही, तुम्हाला शाळा आहे उद्या.
का बरं?
मला सुट्टी उद्या.
पप्पा, हिला सुट्टी आहे का? ओय, हिला सुट्टी आहे का? हिला का बरं सुट्टी आहे? हा.
स्वस्त.
हा, असंच. मग टीचर चालू.
करोडपती लावा, वंशज लावा, काहीतरी लावा यार. वायफाय चालत नाही वाटत. सिया, इकडे बघ, इकडे बघ लवकर.
काय आपाची
हम्म.
पाणी काय घरात बोल.
घे का?
काय संत्रे मग आ बाजरी.
नुसतं सॉस. हे ढब्बूला कसं घेऊन जाईल ती?
पाहून पाहून सुस्त होऊन गेली. झोपून गेला वाटतंय.
हे का?
नाही, काय करतो, कुंडलीवर तर झोपून गेला.
<laughs> खाऊन खाऊन. हे चिमण्या पण झोपता ना?
हम्म.
कोण झोपत नाही?
उडू कधी फांदीवर आता. ते पडलं तर परत खाली सोबत नवीन सुरू होईल.
बाबा, काय पडून झालं?
आता तू तिला वर तर घे, मी तिकडून करून मारू.
तिसऱ्या मजल्यावर जाते का अशी कोणी?
हो.
तिथं बांबू एक मोठा, त्याच्यावर टेकून नाही, झुंबरवर टेकून दे.
बांबू, बांबू इथं पण नाव.
मोठा नाही, मोठा बांबू म्हणून डायरेक्ट त्या वर काटाला.
चल म्हणशी, चल चल, नुसती चोच मारते विचार. आगाऊपणा तिनेच केला होता पण. दोन मजल्याच्या याच्यावरून पडलेली ती. असंच होईल ना मग. काय व्हिडिओ करते ना मी.
मी करते ना ग. को ना हम हवा देंगे, हम इसको झाड़ लगाए. ही देखो, वो ऊपर उड़ गई झुंबर में. बता. अरे देखो मेरे पापा, ये देखो मेरे झाड़, मेरे पापा ने तोड़ के लाए हैं. आणि चौ कबूतर इसमें है. देख, तो चलो, ये देखो, आज तो मेरे में दिख रहे. चलो गाइस, बाय बाय.
रेकॉर्डिंग नाही केलं.
हे देखो, ही चिमनी, चिमणे देखो. दिसत नाही का तुम्हाला? हाँ, देखो.
वरती बांबू.